नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्यापैकी पुष्कळ जणांना नोकरीची नितांत गरज आहे. पुष्कळ जण नोकरी, रोजगार, जॉब मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहात. सगळ्यांची म्हणजे पुष्कळ जणांची नोकरी मिळवण्यासाठी जे काही शिक्षण असतं ते त्यांचं योग्य शिक्षणही झालेलं आहे किंवा जो काही जॉब त्यांना करायचा आहे त्या जॉबसाठी जे काही स्किल्स हवे असतात ते स्किल्स पण त्यांच्यामध्ये आहे आणि तो जॉब मिळवण्यासाठी ती नोकरी मिळवण्यासाठी अनेक जण तशी धडपड पण करत आहे, तसे प्रयत्न करतात, तशी मेहनतसुद्धा करतात. आता नोकरी मिळवण्यासाठी जे काही आवश्यक असतं ते सगळे गुण जर त्या व्यक्तीमध्ये आहे आणि तरी पण त्या व्यक्तीला जर यश हुलकावणी देत आहे, त्या व्यक्तीला नोकरी लागत नाहीये आणि मग ती व्यक्ती काही दिवसांनी खचून जाते आणि कुठेतरी मग असं म्हटलं जातं बघा की माझ्या नशिबातच नोकरी नाहीये. आता याच्यावरून तुम्हाला कळालेलंच असेल की जर तुम्ही 99% मेहनत करत आहात परंतु जो 1% आहे ना तो 1% तुम्हाला हुलकावणी देतोय आणि त्यालाच नशीब असं म्हटलं जातं. आणि हे जे नशीब आहे ना हे नशीब फक्त आपले स्वामी महाराजच बदलवू शकतात. आता जर तुमच्या नशिबात नोकरी असेल किंवा नसेल आणि तुम्ही आज हा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्ही नोकरीसाठी खरंच खूप प्रयत्न करत आहात परंतु तरीही तुम्हाला नोकरी नाही लागत आहे, तर अशा वेळेस आहे ना तुम्हाला 1% मेहनत थोडीशी दैवी उपायांसाठी सुद्धा करायची आहे. आणि आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आज हे दैवी उपायच सांगणार आहे, कारण की मला माहिती आहे मी जे हे दैवी उपाय सांगणार आहे ना आणि जर तुमची 99% मेहनत असेल ना आणि 1% हे जर दैवी उपाय तुम्ही जर केले तर तुम्हाला 100% नोकरी ही लागणारच, तुम्हाला हमखास नोकरी मिळणारच. कारण की हे जे उपाय आहे ना ते काही मी माझ्या मनाने कोणतेही उपाय सांगत नाहीये. हे जे उपाय असतात हे अनुभवसिद्ध उपाय असतात आणि हे उपाय ना साक्षात आपल्या गुरुमाऊलींनी आपल्यासाठी तयार केलेले आहे. आपल्या गुरुमाऊलींनी अशा अनेक भक्तांना आपल्या गुरुमाऊलींच्या या प्रभावशाली उपायांचा चांगला अनुभव आलेला आहे आणि म्हणूनच हे उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हे उपाय नीट काळजीपूर्वक ऐका आणि ते तसे करा आणि तुम्ही जर केले ना तर मला असं वाटतं की नक्की तुम्हाला नोकरी मिळूनच जाईल. तुम्हाला काय अनुभव येतो हे सुद्धा तुम्ही मला नंतर सांगू शकता. तर हे जे उपाय मी सांगते ना तर ते तुम्ही असे अर्धवट करू नका, ते तुम्ही पूर्णपणे मी जेवढे सांगितले तेवढे उपाय कराच आणि त्याचा अनुभव घ्या. बघा तुम्हाला नक्की नोकरी मिळेलच. आपल्या गुरुमाऊलींचे कोणतेही उपाय हे प्रभावशालीच असतात आणि त्यामुळे तुम्ही जे काही ही सेवा कराल ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने करा. आणि हे कोणते उपाय करायचे आहे नोकरी मिळवण्यासाठी आणि ते कसे करायचे आहे तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी तुमची जी मेहनत आहे ती चालूच ठेवायची आहे. नोकरी मिळवण्यासाठी जे काही स्किल्स लागतात ते तुम्हाला डेव्हलप करायचेच आहे, पण त्याचसोबत तुम्हाला हे दैवी उपाय पण करायचे आहे आणि हे उपाय केल्याने तुम्हाला हमखास नोकरी मिळेलच. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपले जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे हे स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला 108 पारायणं करायचे आहे. आता तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च पण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक अक्षरशः म्हणजे खूप छोटं असतं, एका तासात वाचून होतं, म्हणजे एक पारायण साधारण 1.25 तासात वाचून होतं. तर तुम्हाला असे 108 पारायण 108 दिवसात करायचे आहे. जर तुमचे ते 108 दिवसाच्या आत जर झाले तर अतिउत्तम. म्हणजे बघा, तुम्ही रोज 2 पारायण पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे ते तुमच्या निम्म्याच दिवसांमध्ये होईल. आणि जर तुम्हाला रोज एकच करायचं असेल तर तुम्ही एकच करू शकता. परंतु हे पारायण करायच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर ते तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. म्हणजे संकल्प करायचा आहे, संकल्प करून मनोकामना मागायची आहे की मला स्वामी महाराज अशी अशी नोकरी मिळू द्या, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. मी इतक्या दिवसात इतके स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण पूर्ण करणार आहे. मग भले तुम्ही एका दिवसात 2 केले तरी चालतील किंवा एका दिवसात एक केलं तर तुमचे 108 दिवसात स्वामी चरित्र सारामृताचे पारायण पूर्ण होतील. फक्त ही सेवा तुम्हाला मनोकामनेसाठी करायची म्हणून तुम्हाला ही संकल्प करूनच करायची आहे. ठीक आहे, मग तुम्ही संकल्प केला, परंतु तुम्ही जेव्हा हे रोज एक पारायण कराल ना, पण त्याचसोबत तुम्हाला नित्यसेवा सुद्धा रोज करायची आहे. आता नित्यसेवा म्हणजे काय, तर आपल्या स्वामी चरित्र सारामृतामधले जे 3 अध्याय आहे ते तुम्हाला रोज करायचे आहे. आणि त्याचसोबत आपला 11 माळी जो स्वामी समर्थ महाराजांचा जप आहे तो सुद्धा तुम्हाला रोज करायचा आहे. कारण की नित्यसेवा ही आपल्याला नित्य तारत असते असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला नित्यसेवा कधीच सोडायची नाही, ती मात्र आपल्याला रोज चालूच ठेवायची आहे. आणि ती सेवा चालू ठेवून आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पारायण करायचं आहे, संकल्प करायचा आहे. संकल्पात आपली मनोकामना मागायची आहे की मला लवकरात लवकर स्वामी महाराज माझ्या योग्यतेनुसार चांगली नोकरी मिळून जाऊ द्या. आता बघा, तुमचे जर पूर्वजन्मीचे प्रारब्धाचे भोग कमी असतील तर कदाचित तुम्हाला फार थोड्या पारायणातच नोकरी लागू शकते. जसं की 50, 51, 60, 70 अशा पारायणातच किंवा मग 108 पारायण झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला नोकरी लागू शकते. परंतु जर तुमचे पूर्वजन्मीचे प्रारब्धाचे भोग थोडेफार जास्त असतील तर तुम्हाला सेवा थोडीशी वाढवावी पण लागणार आहे. आणि त्यासाठीच आपल्या गुरुमाऊलींनी पुढच्या सुद्धा काही सेवा सांगितलेले आहे. जर तुम्हाला 108 पारायणातच जर नोकरी लागून गेली तर अतिउत्तम, तुम्ही 108 पारायण पूर्ण करून ही सेवा थांबवू शकतात. परंतु जर तुम्हाला 108 पारायण करून सुद्धा जर नोकरी नाही लागली तर तुम्हाला थोडीशी सेवा वाढवावी लागणार आहे. अजून एक माऊलींनी उपाय सांगितलेला आहे आणि तो म्हणजे 12 लक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा तुम्हाला 12 लक्ष जप करायचा आहे. आता हा जप जरी म्हणायला आपल्याला जास्त वाटत असेल, 12 लक्ष म्हणजे 12 लाख जप जरी आपल्याला जास्त वाटतोय, परंतु आता आपण जर दिवसभरात येता जाता कधीही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जर म्हणत राहिलं तर आपला <clears throat> काही महिन्यांमध्येच 12 लक्ष हा जप पूर्ण होऊ शकतो. आणि तो जो जप कराल ना तुम्ही, तो सुद्धा संकल्पयुक्तच करा. तुम्ही आधी 108 स्वामी चरित्र सारामृत पारायण करा, त्याचा अनुभव घ्या. त्यात जर तुम्हाला नोकरी लागली तर अतिउत्तम, नाही लागली तर पुढे तुम्ही 12 लक्ष जप संकल्पयुक्त सुरू करा. आता 12 लक्ष जपचं पण म्हणजे मी असं ऐकलेलं आहे, मी स्वतः अजून मला माहिती नाही आहे त्या बाबतीत, परंतु आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये दिंडोरीला <clears throat> जप काउंट करण्याचं एक छोटं मशीन आलेलं आहे, जे की आपण असं इथं बोटामध्ये लावतो असं मी ऐकलेलं आहे. तुम्ही जाऊन तपास करू शकता किंवा ऑनलाईन पण मागवू शकतात. तर ते बोटामध्ये लावायचं आणि येता जाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप तुम्ही करायचं. त्याच्यावर काउंटिंग येते आणि तुमचा जप जेणेकरून मोजण्यात तुमचा वेळ जाणार नाही आणि तुम्ही फक्त म्हटलं तरी तुमचा जप आपोआप काउंट होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचा 12 लक्ष जप श्री स्वामी समर्थ महाराजांचा पूर्ण होईल. <clears throat> त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे श्रीसूक्त आहे ना ते श्रीसूक्त रोज तुम्हाला 16 वेळा म्हणायचं आहे. रोज तुम्हाला 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कुळदेवीची सेवा करायची आहे. आता मी जर तुम्हाला ह्या एवढ्या सगळ्या सेवा सांगते ना, ह्या भरपूर आहे हे मला माहिती आहे, परंतु आपल्याला माहिती आहे आपल्याला जॉब मिळवण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात. अक्षरशः प्रयत्न करून सुद्धा 7-8 महिने आपल्याला जॉबच लागत नाही किंवा कदाचित 1 वर्षसुद्धा आपलं निघून जातं. तर त्यापेक्षा तुम्ही ते प्रयत्न तर चालूच ठेवा, पण द्या ना तुम्ही 4-5 महिने आपल्या स्वामी सेवेसाठी पण द्या. काय माहीत तुमचं जर प्रारब्धाचे भोग जर कमी असेल तर मी तर म्हणते तुम्हाला पहिल्या 15 दिवसात सुद्धा नोकरी लागू शकते. कारण बऱ्याच जणांना असे अनुभव आले, कुणाला बघा, कुणाला फार लवकर 15-20 दिवस जरी झाले सेवा सुरू करून तर 15-20 दिवसातच जॉब लागून जातो, पण कुणाला अक्षरशः 2-3 महिने सुद्धा लागून जातात जॉब लागायला. म्हणजे सेवा सुरू करून 2-3 महिने होतात तरीही जॉब लागत नाही. तर त्याचे असं समजायचं त्यावेळेस की त्याचे प्रारब्धाचे पूर्वजन्मीचे भोग जरा जास्त प्रमाणात आहे आणि ते भोग स्वामी महाराज कट करत आहेत. आपली सेवा सुरू करून आपल्या सेवेमार्फत ते भोग आपण संपवत आहे आणि म्हणूनच आपल्याला नोकरी लागायला थोडासा उशीर जास्त लागत आहे असं समजायचं. समजायचं म्हणजे आपले गुरुमाऊलींनी असंच सांगितलेलं आहे. बघा, कोणत्याही सेवेत जर आपल्याला तात्काळ फळ मिळत नाहीये तर लगेच नाराज नाही व्हायचंय.
त्याचा अर्थच तो असतो की आपले पूर्वजन्मीचं जे प्रारब्धाचं भोग असतं ना ते थोडे जास्त असतात आणि त्यामुळेच आपल्याला ते कट करण्यासाठी थोडी जास्त सेवा करायची असते. तर मग तुम्ही 108 पारायण झाल्यानंतर 12 लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर 16 वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे तुम्हाला. आता श्रीसूक्त पठण आहे ना, श्रीसूक्ताचं पठण तुम्हाला आपलं दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे नित्य सेवा पुस्तक आहे त्यात तुम्हाला श्रीसूक्त दिलेलं आहे, ते तुम्हाला रोज 16 वेळा पठण करायचं आहे. आणि त्याचसोबत तुम्हाला कुळदेवीची सेवासुद्धा करायची आहे. आता कुळदेवीची सेवा कशी करायची आहे तर एकदम साधं आहे. कुळदेवी आपली कोणती आहे आपल्याला जर माहिती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसल माहिती तर काय करायचं, आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गात क्षात्रधर्म नावाचा जो ग्रंथ आहे त्यात कुळदेवी आपल्या आडनावानुसार आपल्या कुळदेवी दिलेल्या आहे. जसं की तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी माता, अशा प्रत्येकाच्या थोड्या वेगळ्या वेगळ्या कुळदेवी असतात. तर त्यानुसार तुमची कुळदेवी माहिती करून घ्या आणि मंगळवारच्या दिवशी तुम्हाला कुळदेवीच्या नावाने उपवास करायचा आहे. कुळदेवीच्या नावाने उपवास करायचा आहे. तो उपवास करताना तुम्हाला निरंकार राहण्याची गरज नाही. तुम्ही खिचडी, भगर, साबुदाणा वगैरे असं खाल्लं म्हणजे उपवासाचे पदार्थ तरी चालतील, किंवा कुणाला फळांवर करायचा असेल नुसता तरी चालू शकतो, काहीही अडचण नाही. तर तुम्हाला उपवास मात्र नक्की करायचा आहे. कमीत कमी तुमची ही जी संकल्पयुक्त सेवा आहे ना आपली कुळदेवीची आणि नोकरीसाठी ज्या तुम्ही सेवा घेतल्या आहे त्याच्यासाठी, तर तोपर्यंत तरी 4-5 महिने तरी मंगळवारचा उपवास नक्की करा. आणि मी तर म्हणते आयुष्यभरासाठी जर कुळदेवीचा उपवास धरला तर खरंच कुळदेवीच्या आपल्यावर कृपाच राहते. म्हणजे शक्यतो आपल्या नशिबात म्हणजे अशा नसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला भेटायला लागतात. जसं नोकरी न लागणे, आर्थिक तंगी वगैरे हे जे प्रश्न असतात ना, हे कुळदेवीच्या कृपेने फार लवकर सुटतात. आपले गुरुमाऊली सुद्धा सांगतात बघा की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची पूजा तर कराच, पण त्याचसोबत कुळदेवीच्या पूजेला सुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे. स्वतः स्वामी महाराजांनी सुद्धा देवीच्या सेवेला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यात पहिले कुळदेवीची सेवा सुद्धा खूप गरजेची आहे. तर तुम्हाला मंगळवारचा उपवास करायचा आहे आणि मंगळवारचा उपवास तर करायचाच आहे, पण त्याचसोबत तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कुळदेवीचं जे मूळ स्थान असेल, आता जर तुमची समजा तुमची जर कुळदेवी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे तर तुम्हाला तुळजापूरला जाऊन कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे. म्हणजे वर्षातून कमीत कमी एकदा तरी तुम्हाला कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे. मान सन्मान म्हणजे काय, तर कुळदेवीची ओटी भरायची आहे. 11 अलंकार, साडी, पीस, मंगळसूत्र, जोडवे वगैरे हे जे काही वेणी फणी हे जे काय आहे आपण ओटी भरताना कुळदेवीचं जे सामान वापरतो ते कुळदेवीला तुम्हाला मनोभावे अर्पण करायचं आहे. देवीला मनातनं प्रार्थना करायची आहे की माते माझी अशी अशी समस्या आहे, त्या समस्येतून मला लवकरात लवकर मुक्त करा आणि तुमची अशीच कृपा माझ्यावर राहू द्या, असं त्या मूळ स्थानावर जाऊन कुळदेवीला प्रार्थना करायची आहे आणि कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची कुळदेवीची सेवा तुम्हाला करायची आहे.
ती अशी की आपलं जे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील दुर्गा सप्तशती ग्रंथ, त्या ग्रंथाचे तुम्हाला 14 पाठ करायचे आहे, म्हणजे 14 पारायण. तर ते तुम्हाला 14 दिवसाच्या आत संपवायचे आहे. तर त्यासाठी पण तुम्हाला संकल्पयुक्त सेवाच करायची आहे. म्हणजे आधी संकल्प करायचा आहे आणि मनात प्रार्थना करायची आहे की देवी माते मला लवकरात लवकर नोकरी लागू दे. जे काही तुमच्या मनात असेल ते मनोभावे देवी मातेसमोर तुमचं मन व्यक्त करा तुम्ही आणि तो संकल्प करा. आणि संकल्प केल्यानंतर तुम्हाला रोज दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. असं 14 दिवसात तुम्हाला 14 पारायण पूर्ण करायचे आहे. आणि त्याचसोबत ह्या सगळ्या सेवा मी ज्या तुम्हाला सांगितल्या त्या तर करायच्याच, पण त्याचसोबत तुम्हाला नित्यसेवासुद्धा करणे हे गरजेचेच राहणार आहे. आता पुष्कळ म्हणजे बघा, आता आपण संसारी व्यक्ती आहोत आणि आपल्याला या सेवांना एवढा वेळ देणं शक्य नाही आहे. मग काय करायचं त्यासाठी, तर आपण ह्या ज्या सेवा करतोय ना या तुम्हाला टप्प्याटप्प्यात करायच्या आहे. म्हणजे एकदमच दुर्गा सप्तशती पारायण, स्वामी चरित्र सारामृत पारायण, परत बाकीचे इतर काही गोष्टी ज्या मी तुम्हाला आता या सेवेमार्फत सांगितल्या ते सगळ्या एकदम नाही आपण करू शकत, कारण आपल्याला आपल्या संसाराची पण भरपूर कामं असतात. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही एक एक सेवा आधी सुरू करा. आधी स्वामी चरित्र सारामृताची सेवा सुरू करा आणि त्यात जर तुम्हाला नोकरी लागली तर मग तुम्ही 108 पारायण करून ही सेवा थांबू शकता. त्यानंतर जर तुम्हाला नोकरी नाही लागली तर परत पुढची सेवा वाढवा. ती कोणती? 12 लक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा जो मंत्र जप आहे हा करा. ही सेवा केल्यानंतर मग तुम्ही रोज 16 वेळा श्रीसुक्त वाचनाची सेवा करा आणि श्रीसुक्त वाचनासोबतच आपलं जे 14 पाठ आहे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे ते करा. म्हणजे अशी टप्प्याटप्प्याने सेवा करा, एकदम करायला जाऊ नका, कारण एकदम होणारच नाही आपल्या संसारी माणसाकडनं. हां, ज्यांना म्हणजे वेळ आहे ते नक्की करू शकतात ह्या सगळ्या सेवा, परंतु ज्यांना वेळ नाही किंवा एकदम खूप लोड येतो आणि मग लोड आल्यामुळे ना आपण ती सेवा मनोभावे नाही करत. बघा, खूप असं आपल्याला कंटाळा येतो पारायणांना आणि कधी एकदाच हे पारायण पूर्ण होईल याची आपण वाट बघत असतो. त्यापेक्षा आहे ना आपण फ्रेश मनाने रोज फक्त एकच पारायण करा, परंतु ते अगदी मनोभावे श्रद्धेने, इतकं श्रद्धेने करा की आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचलीच पाहिजे, इतकं श्रद्धेने करा. आणि बघा, मला तर असं वाटतं तुम्हाला खूप कमी वेळात चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला नक्की नोकरी लागेल म्हणजे लागेलच. तर मी जे तुम्हाला आज उपाय सांगितलेले आहे ते खरंच आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेले अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि ते म्हणजे अनुभवसिद्ध उपाय आहे. याचा बऱ्याच जणांना चांगलाच अनुभव आलेला आहे. तर खरंच जर तुम्हाला मनापासून नोकरी मिळवण्याची इच्छा असेल तर तुम्ही या सेवा नक्की करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव आला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची मी जी तुम्हाला ही जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तसेच तुमच्या जर काही शंका असतील, काही समस्या असतील जर तुमच्या नोकरीविषयक, मुलांच्या शिक्षणाविषयक, आर्थिक समस्या किंवा स्वामी सेवेविषयी काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुमच्या ज्या समस्या आहे त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुमच्या या समस्यांना आपल्या गुरुमाऊलींचे प्रभावशाली उपाय दिले जातील की जे केल्याने तुम्हाला नक्कीच फायदाच होणार आहे. श्री स्वामी समर्थ.